मानवी आरोग्यावर कबुतरांच्या होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करण्यासाठी राज्य शासनाने शुक्रवारी एक तज्ज्ञ समिती गठीत केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने 13 ऑगस्ट 2025 रोजी दिलेल्या आदेशानुसार ही समिती स्थापन करण्यात आली असून समितीने पहिल्या बैठकीपासून 30 दिवसांच्या आत शासनाला आपला अहवाल सादर करणं हे अपेक्षित आहे. या समितीमध्ये कोणाचा समावेश असणार आहे? तर सार्वजनिक आरोग्य, पर्यावरण, पशुवैद्यकीय विज्ञान, सूक्ष्मजीवशास्त्र आणि फुफ्फुस तज्ज्ञांचा यात समावेश असणार आहे. समितीचे अध्यक्ष म्हणून विजय कांबळे, पुणे सार्वजनिक आरोग्य सेवा संचालक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच इतर काही अधिकारी आणि तज्ज्ञांचा देखील या समितीमध्ये समावेश आहे. या समितीच्या कार्यकक्षा कशा असणार आहेत? तर सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खाद्य देण्यामुळे सार्वजनिक आरोग्यावर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करणं, कबुतरांच्या विष्ठेमुळे आरोग्यावर होणारा परिणाम तपासणं, कबुतरांना नियंत्रित पद्धतीनं अन्न देण्याची शक्यता आणि त्याचे परिणाम अभ्यासणं आणि संबंधित नियमावली तयार करणं, तसंच याचिकाकर्त्यांकडून प्राप्त निवेदनांचा अभ्यास करणं या गोष्टी या समितीच्या कार्यकक्षेत असणार आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, या समितीच्या माध्यमातून कबुतरांच्या मुद्द्यावर तोडगा निघेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.